नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोग किडी या ठिकाणी आढळतात, परंतु त्याच्याही पेक्षा जास्त सगळ्यात जास्त जो अटॅक असतो तो बुरशीचा असतो. आणि आपण प्रत्येक महिन्यामध्ये कसं कार्य करायचं हे तुम्हाला सांगतच आलेलो आहे, परंतु पुढचा महिना खूप महत्वाचा आपल्यासाठी असणार आहे आणि याच्यामध्येच आपली गळ आणि त्याचबरोबर झाडांची खोडसड असेल तर हे जास्त प्रमाणात होऊन भाप सुद्धा लागू शकते. तर त्याच्यावरतीच आपल्याला कार्य कसं करायचंय तर हेच आपण आज घेऊन आलेलो आहेत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. चला मित्रांनो, आजचा विषय जाणून घेऊ आपण काय आहे. मोसंबी संत्रा आणि ऑगस्ट महिन्यातील समस्या. ऑगस्ट महिन्यामध्ये काय काय समस्या आपल्याला येऊ शकतात तर याच्याविषयीच आपण आज बोलणार आहेत. त्याच्यामध्ये आपण परिपक्व फळांचे संरक्षण कसं करू शकतो, त्याचबरोबर दुसरा विषय आहे सिट्रस कॅन्कर निवारण. आता सिट्रस कॅन्कर येणार आहे, कारण तुम्हाला सिट्रस कॅन्करची सुद्धा मी माहिती या ठिकाणी देणार आहे, कारण सिट्रस कॅन्कर जर आला तर आपले खूप मोठे नुकसान या ठिकाणी होऊ शकते आणि त्याची ओळख कशी करायची हे पण आपण बघूयात. मित्रांनो, बुरशीवरती नियंत्रण, त्याचबरोबर जीवाणूंचे जमिनीतील कार्य, असे चार मुद्द्यावरती आपण आज बोलणार आहेत. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र करायला या ठिकाणी कंजूशी अजिबात करू नका. चला मित्रांनो, जाणून घ्या परिपक्व फळांचे संरक्षण कसे करायचे. आता तुम्हाला याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जमिनीमध्ये तणनाशक अजिबात वापरायचं नाही. कोणतंच तणनाशक आता सध्या जमिनीमध्ये वापरायचंच नाही. जर तणनाशक आपण जर टाळलं, या ठिकाणी तणनाशक जर टाळलं तर त्याचे फायदे काय काय होणार आहेत आता मी सांगतो. कारण मीच सांगितलं होतं की जून महिन्यामध्ये मारा आणि त्याच्यानंतर आता मीच सांगतोय की ऑगस्ट महिना आणि जुलै महिन्यामध्ये अजिबात मारायचं नाही. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की ज्यावेळेस फळं परिपक्वतेच्या अवस्थेकडे जात असतात तर या ठिकाणी फळामध्ये जो रस उतरतो तर या ठिकाणी त्याच्या ज्या फोडी तयार होत असतात तर नंतर हळूहळू त्या तणनाशकाचा पावर म्हणजे तुम्ही ग्लायफोसेट मारलं एक्केचाळीस टक्के मध्ये ग्लायफोसेट किंवा त्याचबरोबर आपण अमोनियम सॉल्ट मध्ये सुद्धा इतर दुसरं पण भेटतं, तर त्याच्यामध्ये आपण ग्लायफोसेट असो, अमोनियम बेस पण असो, तर त्या इतर कोणत्याही तणनाशकाचा वापर आपल्याला ठिकाणी करायचा नाही. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की ज्या वेळेस पाऊस पडत असतो आणि त्याच्यानंतर आपण मी तुम्हाला सांगतच आलेलो आहे याच्या पाठीमागं सुद्धा की जमिनीमधून अतिरिक्त उष्णता बाहेर पडते, म्हणजे याचं जे कार्य असतं तर ते जवळजवळ एक महिनाभर चालतं. एक महिनाभर जमिनीमध्ये कार्य असतं, जोपर्यंत बागेमध्ये या हाईटचं गवत उगत नाही तोपर्यंत ग्लायफोसेटचं कार्य हे जमिनीमध्ये चालू असतं. आता याच्यामध्ये तिसरा मुद्दा असा येतो की ज्यावेळेस जमिनीवरती पाऊस पडतो आणि या ठिकाणी पाणी साचलं जातं तर त्यावेळेस होतंय काय की या ठिकाणी ग्लायशलची अतिरिक्त उष्णता प्लस मध्ये या पाण्यात आपण म्हणतो ना की पावसाळ्यामधलं पाणी हलका असतं, त्याचं बाष्पीभवन झटपट होतं, तर आपल्या ज्यावेळेस सूर्यप्रकाश प्रखर पडतो तर त्याच्यानंतर काय होतं की हे पावसाच्या पाण्याचं बाष्पीभवन झटपट होतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी अतिरिक्त उष्णता या तणनाशकाची असते आणि त्याच्यामुळे या फळां फळांमध्ये रस उतरलेला असतो किंवा फळ रस भरण्याच्या अवस्थेकडे असतात, आवरण त्याच्यावरच थोडंसं नाजूक झालेलं असतं आणि त्याच्यानंतर फळाच्या आतमध्ये ज्यावेळेस टेम्परेचर वाजूपेक्षा जास्त होतं त्याच्यानंतर निश्चितच या ठिकाणी ही भाप आपल्या फळांना लागते आणि फळ डायरेक्ट जमिनीवरती गळून पडतं. आपण त्याला म्हणतो की भाप लागली किंवा आपली फळगळ ही जास्त व्हायला लागली. परंतु हे अजिबात मारायचं नाही, म्हणजे तणनाशक आपल्याला अजिबात वापरायचं नाहीये. तर हा झाला पहिला मुद्दा. मित्रांनो, दुसरा मुद्दा, आपल्या बागेवरती आता सिट्रस कॅन्करचा प्रादुर्भाव दिसणार, शंभर टक्के दिसणार आहे. तुम्ही जर बागेवरती व्यवस्थित लक्ष देऊन असाल तर मी म्हणतो ते शंभर टक्के होणार. आणि याच्यामध्ये जर तुमच्या बागेवरती सिट्रस कॅन्कर कसा ओळखायचा हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असलं तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर आपली ही फळं आहेत, फळावरती जे बारीक तुम्हाला तपकिरी कलरचे स्पॉट दिसतील, तपकिरी कलरचे म्हणजे इटकारी कलरचे एकदम स्पॉट बारीक दिसतील, त्यानंतर हळूहळू ते मोठाले होत जातात किंवा पांढरा सुद्धा डाग तुम्हाला तुमच्या फळावरती दिसू शकतो आणि तो फक्त एक एखादा गंध गंध लावल्यासारखा दिसतो. म्हणजे आपण बाळाला गंध लावतो ना, तसं फळाला एक गंध लावल्यासारखा टिपका दिसतो आणि तो टिपका काय होतो या ठिकाणी सिट्रस कॅन्करचं उग्र रूप धारण करण्यासाठी सावध असतो. आता हा आहे सिट्रस कॅन्कर. सिट्रस कॅन्कर तुम्हाला आता ओळखता येईल, कारण तो असतो का एक तर पांढऱ्या पहिल्या अवस्थेमध्ये पांढरा दिसतो आणि त्याच्यानंतर जसं जसं त्याचं तीव्रता वाढल तर त्याच्यानंतर हळूहळू तो पांगत जातो आणि तो इटकरी कलरचा होतो आणि त्याने काय होतं की या ठिकाणचं जे फळ आहे तर ते हळूहळू पंक्चर होण्यास सुरुवात होतं, म्हणजे किपिंग क्वालिटी एकदम कमी होणे. आणि तो जर आपल्या बागेवरती पन्नास साठ टक्के जर आढळला तर निश्चितच आपल्या झाडावरची जी फळं आहेत तर ती आपली जास्त दिवस टिकणार नाहीत किंवा ज्यावेळेस आपण फळ हार्वेस्टिंग करू किंवा बागवान आपल्याकडे येईल तर त्या फळांना कमी मार्केट देणार, हे मात्र शंभर टक्के खरं. आता मित्रांनो, हे झाले दोन विषय की आपण सिट्रस कॅन्कर कसा ओळखायचा आणि तो आपला या महिन्यामध्ये शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर सिट्रस सायलाचा सुद्धा कुठं कुठं अटॅक होताना दिसतोय, तर त्याच्यासाठी सुद्धा झाडाची जी पानं आहेत आपली तर ती सुद्धा व्यवस्थित करून पहा. पाठीमागच्या साईडला जर तुम्हाला पांढरे एकदम जास्त स्पॉट दिसत असतील किंवा ब्लॅक स्पॉट सुद्धा दिसत असतील तर त्याच्यावरती लक्ष ठेवून राहा आणि त्याच्यावरती आपल्याला कार्य करायचं कसं तर हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तिसरी गोष्ट आहे की बुरशीवरती नियंत्रण. आपली झाडं आहेत, आपल्या झाडावरती जे आहे तर ते चांगल्यापैकी आता या ठिकाणी आता झड लागलेली आहे, चांगल्यापैकी पाऊस होतोय, सर्वदूर पाऊस पसरतोय, आनंदाची बातमी. परंतु त्याचमध्ये आपल्या झाडावरती जी फळं आहेत तर या ठिकाणी सतत पाऊस राहिल्यानं आपल्या कोलोट्रोटिकम पुन्हा एकदा उपद्रव वाढू शकतो कोलोट्रोटिकमचा. त्याचबरोबर खोडालगत सतत सतत पाणी या ठिकाणी वाहत आहे आणि ते पाणी या ठिकाणी जमिनीमध्ये सुद्धा कायमची ओल असल्यानं या ठिकाणी खोडसड होऊ शकते आणि जे खोड थोडेसे सडलेले आधीच, तर त्यांना जास्त इजा या ठिकाणी होऊ शकते. त्याच्यावरती आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. खोडसड होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं तर या ठिकाणी चांगल्यापैकी ज्या पण वेळेस आपण फवारणी घेतो, फवारणी प्रत्येक खोडावरती करत चाला, कारण बुरशीनाशक आपलं प्रत्येक फवारणीमध्ये असतं. त्यानुसार आपण ज्यावेळेस खोडावरती फवारणी करू तर या परिघामध्ये निश्चितच बुरशीनाशक जातं आणि या ठिकाणी उदयास आलेली बुरशी या ठिकाणी मारली जाते आणि त्याच्यानंतर आपली खोडसड होणार नाही, हे मात्र शंभर टक्के खरं. त्याचबरोबर वरतून जे फळगळ होऊ नये म्हणून जे कार्य करायचंय तर त्याच्यासाठी आता आपल्याला स्ट्रॉंग बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. चांगले बुरशीनाशक वापरा आणि चांगले जेवढे बुरशीनाशक तुम्ही वापरताल तेवढेच आपल्याला रिझल्ट आता चांगले भेटणार आहे. कारण मुद्दा आलेला आहे दोन तीन फवारणीवरती आणि या दोन तीन फवारण्या जर आपण व्यवस्थित केल्या तर निश्चितच फळगळीपासून आपण या ठिकाणी बचवू शकतो. आणि त्याचबरोबर भाप, फायटोपथेरा यासारख्या गोष्टी सुद्धा आपल्याला कव्हर जर करायच्या असतील तर त्या मात्र निश्चितच आपल्याला काळजीपूर्वक हाताळणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी नुसतं फवारण्याने चालणार नाही किंवा नुसतं जमिनीमधून कार्य करून चालणार नाही. तुम्ही आमन दापक्या काहीही सोडत चालले तरी शंभर टक्के काम होणार नाही, पण तुम्ही ॲक्युरेट जे लागतं तेच जर सोडलं तर निश्चितच तुमचं सगळं कार्य हे व्यवस्थित होणार आहे. मित्रांनो, आपल्याकडं जेवढे पण काय मोसंबी आणि संत्र्याचे प्लॉट आहेत तर ते आतापर्यंत एकदम चांगले प्लॉट आहेत आणि त्यांची जी मागं दोन वर्षापूर्वी जी फळगळ होत होते तर त्या फळगळी सुद्धा आपण चांगल्यापैकी स्टॉप केलेले आहेत. आणि याच माध्यमातून जर आपल्याला शेड्यूल जर घ्यायचा असेल तर कोणाचंही घ्या, परंतु परफेक्ट करा आणि परफेक्ट केलं तर समोरच्या व्यक्तीला सुद्धा समजतं की या झाडांना काय देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हालाही समजतं की आपल्याला टायमिंगमध्ये काय देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सुद्धा काम जर व्यवस्थित केलं तर निश्चितच या ठिकाणी चांगल्यापैकी कार्य होऊन आपली सुद्धा फळगळ या ठिकाणी कमीत कमी होऊ शकते. परंतु त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे माती परीक्षण. आणि माती परीक्षण जर आपल्याकडे नसेल तर माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी सतत सतत मोसंबीची गळ होते किंवा संत्र्याची गळ होते तर त्या जमिनीमध्ये नेमकं काय कमी पडतं हा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. कारण प्रत्येक गोष्ट वरतून अंदाज लावून होऊ शकत नाही. त्याच्यासाठी माती परीक्षण जर व्यवस्थित असेल तर समोरच्या व्यक्तीलाही समजतं की जमिनीमध्ये काय देणं गरजेचं आहे, समतोल अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचंय. त्याचबरोबर या जमिनीमधले जे घटक आहे किंवा झाडाला जे घटक भेटत नाहीत तर ते घटक कसे भरून काढायचे, तर ह्या गोष्टी लक्षात आल्यास नंतरच आपण त्याच्यावरती कार्य करू शकतो. आणि त्याच पद्धतीने कार्य करून आपले जे बगीचे आहेत तर ते एकदम व्यवस्थितरित्या चालू आहेत आणि फळगळ सुद्धा त्या बगीच्यामध्ये आजपर्यंत नाहीये. याच्या पुढे थोडीफार झाली तर सांगता येत नाही, परंतु आता जवळजवळ चांगल्यापैकी बगीचे डेव्हलप आहे आणि फळगळ होईल असं तरी आपल्याला वाटत नाही. मित्रांनो, या ठिकाणी हा झाला मुद्दा की आपल्याला कशा पद्धतीनं बुरशीवरती नियंत्रण मिळवायचंय. याच्यासाठी वरतून जे फवारण्या करायच्या तर ते मॅटेलॅक्झिल पस्तीस टक्के, रोको किंवा त्याचबरोबर रेडोमिल किंवा एलियट. आता आपली स्टेज जशी चालू असेल तशी आपण फवारणी करू शकतो. कुठं कोणती फवारणी द्यायची, किती पाऊस झाल्यानंतर कोणती द्यायची, त्याचबरोबर फवारणीच्या पहिल्यापासूनचं जे शेड्यूल आहे तर ते व्यवस्थित लागतं आणि त्याच्यानंतरच आपली फळगळ ही कंट्रोलमध्ये राहते. आणि त्याच्यासाठी आता आपण कोणतं बुरशीनाशक वापरलेलं, याच्या पाठीमागं कोणतं वापरलेलं, याच्या पुढं आपल्याला शेवटपर्यंत सुद्धा बुरशीनाशक वापरायची आहेत. म्हणजे आपल्या तीन फवारण्या जरी झाल्या तरी सुद्धा आपल्याला त्या बुरशीनाशकाची लेवल समजली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला मी सांगितल्यापैकी कोणतंही बुरशीनाशक तुम्ही वापरून या ठिकाणी फळगळीवरती नियंत्रण करू शकता किंवा त्याचबरोबर बुरशीवरती कंट्रोल मिळवू शकता. मित्रांनो, जमिनीतील जीवाणूचे महत्व, जीवाणूचे कार्य सगळ्यात महत्वाचे. जसं की आपण बघतो ना, जमिनीमध्ये जर आपण ब्रश कटरने तीन तीन वेळा जर गवत कापून जर टाकत असलो किंवा जमिनीवर आच्छादन करत असलो, या पावसाळ्यामध्ये काय होतं की हे गवत जे आहे तर ते सडायला लागतं. सडल्यानं या ठिकाणी गवताचं जे हानिकारक जीवाणू किंवा हानिकारक बुरशी जे तयार होते तर ते अशीच खाली मुळाकडे सटकते आणि या ठिकाणी मुळावरती सुद्धा अटॅक करून झाडं सुद्धा आपली पिवळी पाडू शकते. त्याच्यासाठी आणि परत या पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरश्या जे तयार होतात तर त्यांच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला वापर करायचा एक तर बायोमिक्सचा किंवा त्याचबरोबर दुसरा वापर आपण करू शकतो तो म्हणजे कॉम्बो जीवाणूचा. कॉम्बो जीवाणूमध्ये मग आपलं एनपीके बॅक्टेरिया आलं, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा सुडोमोनास, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा व्हिर्डी, त्याचबरोबर निमॅटोनाशक बॅसिलस पॅसोलोमायसिस, निमॅटोनाशक यासारखे जीवाणू जर आपण जमिनीमधून दिले तर निश्चितच या ठिकाणी आपला चांगल्यापैकी फायदा होऊन आपले झाडं तर चांगले राहतील, झाडांची मुळं चांगले राहतील. त्याचबरोबर आपण जमिनीमधलं टेम्परेचर कमी करून या ठिकाणी आपल्या झाडावरती जी फळगळ आहे तर ती सुद्धा टाळू शकतो. ती कशी? बुरशी तर कमी करूच, त्याचबरोबर बुरशीच्या माध्यमातून सुद्धा फळ फळगळ कमी होईल. त्याचबरोबर दुसरं आहे की आपण जे पण रासायनिकचे डोस देतो तर ते सुद्धा व्यवस्थितरित्या लागू होतील आणि त्याच्यानंतर समतोल अन्नद्रव्य जर झाडाला भेटलं तर या ठिकाणी निश्चितच या फळांचा आकार आणि फळांची मजबूती व्यवस्थित चालू राहील आणि त्याच्यानंतर फळगळ होणारच नाही. हा विषय सोपा आहे, परंतु जमिनीमध्ये जीवाणू देत चला, जीवाणूचे कार्य वाढत चला, जीवाणूचे कार्य समजून घेत चला आणि त्याचनुसार आपल्या जमिनीमध्ये आपण काम करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.